आपण एखाद्या देवळात भक्तीसाठी आणि श्रद्धेपोटी देवाच्या दर्शनासाठी तासन तास उभे राहू शकतो, पण तुम्हाला असा देव माहीत आहे का जो स्वतः भक्ताची वाट पाहत उभा राहिला असा? <laughs> तर मी बोलतोय पंढरीच्या पांडुरंगा आणि भक्त पुंडलिकाबद्दल. भक्त पुंडलिकाच्या कर्माच्या फळांचा उपभोग आजपर्यंत आपण सर्व घेत आहोत. तर ते कसं या कथेनुसार पाहूया. स्कंदपुराणातील श्री विठ्ठल स्तवराजमध्ये पंढरपूरच्या विठ्ठलाचे विश्वव्यापकतेचे वर्णन केले आहे. लोहतंड नावाच्या एका खेडेगावात जालूदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सज्जन आणि सदाचारी होता. जेवढा धार्मिक होता तेवढा सात्विक होता. मात्र त्याचा पुत्र पुंडलिक या सर्व गोष्टींना अपवाद होता. तो आईवडिलांचा ऐकत नसे, थोर मोठ्यांना मान देत नस, मन मानेल तसं वागत असे, तसेच वाईट मुलांच्या संगतीत राहायचा. असे अनेक दुर्गुण पुंडलिकाच्या स्वभावात होते. त्यामुळे त्याच्या आईवडिलांनी की जर त्याचे लग्न केले तर त्याच्या बायकोच्या दबावाखाली स्वभावामध्ये परिवर्तन तरी होईल. परंतु त्याचे लग्न लावून दिल्यानंतर सगळे उलटेच झाले. पुंडलिक पूर्णपणे पत्नीच्या आहारी गेला होता. पुंडलिकाला स्वतःच्या सुखापुढे कोणाचीच काय आणि कशाचीच पर्वा वाटत नव्हती. तो आईवडिलांचा फार रागराग करू लागला होता. एके दिवशी पुंडलिकाने आपल्या नशिबाला दोष देत या सर्व दुःखापासून मुक्ती कशी मिळावी या चिंतेत विचार करत बसलेला पुंडलिकाला घराबाहेर काहीतरी गडबड ऐकू आली. काय चाललं आहे हे पाहण्यासाठी पुंडलिकाचे आई-वडील घराबाहेर आले. पाहतात तर काशी यात्रेला निघालेल्या भक्तांचा एक समुदाय गावात मुक्कामासाठी आला होता. त्या मुक्कामामध्ये म्हातारी माणसे तसेच तरुणही होते. तरुण मुलं आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करीत होते, पण पुंडलिकाच्या आईवडिलांना त्याचा हेवा वाटला. परंतु आपल्या नशिबी असे सुख नाही या विचाराने ते दुःखी झाले. त्यानंतर मुकाट्याने ते आपल्या घरात आले. पुंडलिकाला यात्रेची आणि यात्रेकरूंची माहिती मिळाली. काशी यात्रा केल्यावर पुण्य लाभते, सगळे पापे धुवून जाऊन मुक्ती लाभते असे सगळ्यांच्या चर्चेतून त्याला माहिती मिळाली. मग तो त्या यात्रेकरूंना जाऊन भेटला. काशी यात्रेबद्दल त्यांच्याकडून त्यांनी माहिती घेतली. त्यांच्यात सामील झाल्यानंतर त्यांच्यातील सर्व चर्चेमुळे पुंडलिकालाही काशी यात्रेसाठी जावेसे वाटले.
तसेच त्याची बायको यात्रेला जाण्यासाठी निघाली. त्याच्या आईवडिलांनीही खूप आनंद झाला. धृत आणि लंपट पुंडलिकाने लोकनिंदा टाळण्यासाठी आईवडिलांसह काशी यात्रेला जाण्याचे ठरवले. त्या काळी यात्रा प्रवास पायीच करावी लागत असे. वृद्ध माणसे प्रवासात थकत असायचे. चालत असताना पुंडलिकाची तरुण बायकोसुद्धा फार थकली. तेव्हा पुंडलिकाने आपल्या तरुण बायकोला आपल्या खांद्यावर घेतले आणि आईवडिलांच्या गळ्यात दोऱ्या बांधल्या आणि त्यांना ओढत ओढत तो चालू लागला. परंतु पुढे मात्र त्यांच्याबरोबरच्या लोकांची आणि पुंडलिकाची चुकामुक झाली. पुंडलिक रस्ता चुकला आणि तो काशी यात्रेच्या दक्षिणेकडे असलेल्या कुकुर स्वामींच्या आश्रमात पोहोचला. जेव्हा पुंडलिकाला लक्षात आले आपण रस्ता चुकलो आहोत, तेव्हा त्याने कुकुर स्वामींना विचारले, काशीकडे जाण्याचा रस्ता कोणता आहे हो? स्वामी त्याला म्हणाले, काशी मार्ग मला माहीत नाही, तिथे मी कधीही गेलेलो नाही. पुंडलिकाने स्वामींची थट्टा करीत असे म्हटले, तुमच्यासारखा पवित्र व्यक्तीने तर काशीला जायलाच हवे. स्वामी शांत मनाने पुंडलिकाला असे म्हटले, आजची रात्र आपण इथेच मुक्काम करा, उद्या सकाळी गावात काशीच्या रस्त्याची चौकशी करू. पुंडलिकाने त्याची पत्नी आणि आईवडिलांसोबत आश्रमात मुक्काम करायचे ठरवले. पुंडलिकाला रात्रीच्या वेळी कसल्याशा आवाजाने जाग आली. तो बाहेर येऊन पाहू लागला तर आश्रमात तीन महिला पाणी शिंपडून आश्रमाची स्वच्छता करीत होत्या. कुतूहलापोटी पुंडलिक त्यांच्याजवळ गेला आणि त्यांची चौकशी करू लागला. तेव्हा त्यातील एकीने सांगितले, मी गंगा, ही यमुना आणि ती सरस्वती. आम्ही तिघी कुकुरस्वामीच्या आश्रमात स्वच्छता करण्यासाठी आलो आहोत. त्यांचे उत्तर ऐकून पुंडलिकाला आश्चर्य वाटले की कुकुरस्वामींनी साधी काशी यात्रा सुद्धा केली नाही आणि अशा व्यक्तीच्या आश्रमात या महान नद्या स्वच्छता करण्यासाठी आल्या आहेत. पुंडलिकाने आपली शंका त्यांच्याजवळ बोलून दाखवली. त्यावर त्या तीन महिलांनी पुंडलिकाला सांगितले, धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती ही पवित्र ठिकाण भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजांवर अवलंबून नसून केवळ उत्तम कर्म करणाऱ्यावर अवलंबून असते. पुढे त्यांनी सांगितले की कुकुरस्वामींनी मन लावून आपल्या आईवडिलांची सेवा केली आणि दुसरीकडे आपले पूर्ण आयुष्य समाजासाठी समर्पित केले आहे. अशा प्रकारे कुकुरस्वामींनी मोक्ष मिळवण्यासाठी भरपूर पुण्य जमा केले आहेत आणि आम्हाला सेवा करण्यासाठी पृथ्वीवर येण्यासाठी भाग पाडले आहे.
नद्यांचं हे बोलणं ऐकून पुंडलिक भानावर आला. आईवडिलांच्या गळ्यात दोऱ्या बांधून आपण ओढत ओढत त्यांना इथपर्यंत आणलं, हे दृश्य त्याच्या डोळ्यावर तरळलं. आपल्या उन्मत्त स्वभावामुळे आपण त्यांचे काय काय हाल केले ते आठवून त्याला दुःखाने रडू कोसळले. आपल्या जन्मदात्यांशी आपण असे वागलो आणि आता आपण पुण्य कमवण्यासाठी काशीला निघालो आहोत, या विचाराने त्याला स्वतःचाच खूप राग राग येऊ लागला. आपण दुष्ट आहोत, पापी आहोत असं वाटून तो स्वतःला दोष देऊन रडू लागला. तीनही नद्यांनी त्यांची सांत्वन केले आणि मातापित्यांची मनोभावे सेवा करून सुखी हो असा आशीर्वाद देऊन त्या अदृश्य झाल्या. डोले पुसत भानावर आलेल्या पुंडलिकाने लागलीच आपल्या मातापित्यांकडे धाव घेतली. त्यांचे पाय धरून तो वारंवार त्यांची क्षमा मागू लागला. पुंडलिकाचे वृद्ध माता पिता त्यांच्यातील हे परिवर्तन पाहून भांबावून गेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सर्वांनी कुकुरस्वामींचा आशीर्वाद घेतला आणि सर्व काशीला निघाले. आता मातापित्यांसाठी पुंडलिकाने प्रवासात बैलगाडीची व्यवस्था केली होती. पुंडलिकामध्ये आता बदल झाला होता. राक्षस वृत्तीतून आता देवत्व आले होते. तेव्हापासून पुंडलिक निश्चिम मातृपितृ भक्त बनला होता. त्याने आपल्या मातापित्यांना काशी यात्रा घडवली. त्यानंतर पंढरपुरास आणले. आता नित्यनियमाने पुंडलिक मातापित्यांच्या सेवेत मग्न राहत होता. वृद्ध मातापित्यांची सेवा ही त्याच्यासाठी भगवंत भक्ती बनली होती. भगवान श्री विष्णू पुंडलिकाच्या या भक्तीने प्रसन्न झाले. त्याच्या सेवावृत्तीची आणि भक्तिभावाची परीक्षा घ्यावी, तसेच त्याला शुभाशीर्वाद देऊन त्याच्या जीवनाचे कल्याण करावे या विचाराने भगवंत पंढरीत आले. थेट येऊन पुंडलिकाच्या घराच्या दाराशी उभे राहिले. आल्यानंतर भगवंत म्हणाले, हे पुंडलिका, मी आलो आहे, इकडे ये, मला घरात घे, मी तुझ्या निश्चिम भक्तीने प्रसन्न झालो आहे. भक्त पुंडलिक खरोखरच आपल्या आईवडिलांच्या सेवा करण्यात गुंग झाला होता. साक्षात परब्रह्म पांडुरंग पुंडलिकाची वाट बघत दारात उभे राहिले होते. तरीही त्याच्या स्वागताला पुंडलिक उभा राहिला नाही. त्याने सुहास्य वदनाने भगवंताला जागेवरूनच विनम्र अभिवादन केले. सेवेचे व्रतही मोडता येईना आणि भगवंताच्या गृहस्थ स्वागताचा धर्मही पाळता येईना, अशी अवस्था पुंडलिकाच्या पुढे झाली होती. पुंडलिकापुढे मोठे धर्मसंकट उभे राहिले होते.
तेव्हा त्याला जवळच पडलेली एक वीट दिसली. ती त्यांनी दाराबाहेर फेकली आणि ही सेवा पूर्ण होईपर्यंत भगवंताला त्या विटेवर उभा राहण्याची विनंती केली. पांडुरंग पुंडलिकाच्या सेवेप्रती असलेल्या निष्ठेवर प्रसन्न झाले आणि तिथेच त्या विटेवर उभे राहिले. थोड्याच वेळात आपल्या मातापित्यांना गाढ झोप लागली आहे हे पाहून त्यांना वंदन करून पुंडलिक पांडुरंगाच्या जवळ गेला. पांडुरंगाला मनोभावे वंदन करून दारात तिष्ठत ठेवण्याबद्दल क्षमा मागितली. त्यावर पांडुरंग त्याला म्हणाले, पुंडलिका, तू खरा भक्त आहेस. तुझ्या या परमसमर्पित भावनेने आणि भक्तीने मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. मी परीक्षा घेण्यासाठीच इथे आलो होतो आणि तू त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. तुला पाहिजे ते तू वर माग. त्यावर पुंडलिकाच्या डोलात आनंदाश्रू आले. तो अतिशय भक्तियुक्त अंतःकरणाने म्हणाला, देवा, मला माझ्या परपंचासाठी काहीही नको. मला तू फक्त हवा आहेस. आता जसा तू उभा आहेस तसा सतत तुझ्या भक्तांसाठी इथे उभा राहा आणि त्यांना तुझे परम पवित्र दर्शन सतत घडू दे देवा. त्यावर पांडुरंग तथास्तु म्हणाले. तेव्हापासून परब्रह्म पांडुरंग कमरेवर हात ठेवून विटेवर उभे राहून 28 युग भक्तांना दर्शन देत आहेत. पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा भक्तांच्या हाती लागला आहे. त्याचे पाय समचरण आहेत. सर्वांकडे पांडुरंग समतुल्य दृष्टीने पाहतात. त्याच्या चरणी जो लीन होतो तोही समत्व दृष्टी प्राप्त करतो. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती. मित्रांनो, जसं मी तुम्हाला कथेच्या सुरुवातीलाच बोललो होतो की भक्त पुंडलिकाच्या कर्माच्या फळांचा उपभोग आजपर्यंत आपण घेतोय. जर त्यांनी निश्चिम भक्तीने आईवडिलाचे सेवा आणि भक्तिभावाने देवाचे जर पूजनच केले नसते तर त्याच्यावर भगवंत प्रसन्न झालेच नसते. आणि जर त्याच्यावर प्रसन्न झाले नसते तर देव पंढरीत आलेच नसते आणि आपल्याला दर्शन कसे घडले असते. जो त्याने वर मागितला, जी त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याचाच तर उपभोग आपण घेतोय. त्या इच्छेमुळेच तर आपल्याला देव भगवंताचे दर्शन लाभत आहे.